मंडळी नमस्कार. कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भात हे आपल्या विभागातील एक प्रमुख पीक, पण आपली धानाची उत्पादकता इतर राज्यांच्या तुलनेत तशी कमीच. याला कारण म्हणजे या पिकावर होणारा कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव. आता तसं धानाची सुरुवात ही रोपवाटिकेपासूनच होते, पण या रोपवाटिकेत कुठल्या किडी येतात आणि त्याचं व्यवस्थापन कसं करावं हे आज जाणून घेणार आहोत. विषयाचं नाव आहे धान रोपवाटिकेतील किडींचे नियोजन. या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर बाळू चौधरी यांना. चौधरी सर हे कृषी महाविद्यालय नागपूर येथे कीटकशास्त्र शाखेत सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, विषयाला सुरुवात इथून करूया की धान पिकाच्या उत्पादनामध्ये कीड व्यवस्थापनाचं काय महत्त्व सांगाल?
धान हे भारतातील अतिशय महत्त्वाचे अन्नधान्य पीक आहे. या पिकाचे आपल्या नेहमीच्या आहारामध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. भारता महाराष्ट्रामध्ये धान हे खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात घेतले जाते, तर जिथे पाण्याची सुविधा आहे अशा भागामध्ये उन्हाळी हंगामातसुद्धा धान लागवड केली जाते. धानाचे उत्पाद लागवड महाराष्ट्रामध्ये साधारणतः पंधरा लक्ष हेक्टर क्षेत्रावर केलेली असते.
अच्छा, तर आता आपला जो विषय आहे किडींचा, तर मग धान पिकावर येणाऱ्या प्रमुख किडी कोणत्या?
धानावर मुख्यतः खोडकिडा, गादमाशी, तपकिरी तुडतुडे, पांढऱ्या पाठीचे तुडतुडे, लष्करी अळी व पाने गुंडाळणारी अळी ह्या महत्त्वाच्या किडी येतात. यासोबतच रोपवाटिकेमध्ये विशेषतः लष्करी अळी, खोडकिडा व गादमाशी ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो.
बरोबर आहे. आजच्या विषयाच्या अनुषंगाने आपण खोडकिड्याचा उल्लेख केलात, तर आता धानामध्ये खोडकिडा आला तर हे कसं ओळखावं?
धानामध्ये खोडकिडा आला हे ओळखण्याची साठी आपल्याला धान पिकामध्ये नियमित सर्वेक्षण करायला बघित पाहिजे. निरीक्षण केलं की त्यामध्ये धानामध्ये आपल्याला खोडकिड्याचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. याच्यामध्ये गाभेमर, सुरुवातीच्या रोपावस्थेमध्ये आपल्याला गाभेमर पाहायला मिळतो आणि जेव्हा लोंबी धरण्याची अवस्था असते किंवा लोंबी लागण्याची अवस्था असते तेव्हा पांढरी पिसी किंवा पलांज म्हणजे न भरलेले पोचट दाणे व पांढरे दाणे हे आपल्याला सहज ओळखता येतात.
अच्छा, पोचट, हां,
आणि हे गाभेमर आणि पोचट दाणे हे जर आपण बघित याचा लागलेला फुटवा आपण जर बघितला तर तो सहजासहजी ओढल्यास निघून येतो.
बरोबर. अच्छा, मग आता ही किडीची ओळख किंवा आपण ज्याला जीवनक्रम म्हणतो याबद्दल काय सांगाल?
खोडकिडा हा साधारणतः खोडकिड्याचा प्रौढ हा पिवळसर रंगाचा असतो, एक ते दोन सेंटीमीटरपर्यंत आकाराचा.
अच्छा.
याचे जे समोरील पंख आहेत ते पिवळसर असतात आणि मागील पं पंख पांढुरके असतात. यामध्ये समोरील पंखा मादीमध्ये समोरील पंखावर एक काळा ठिपका असतो, यावरून आपल्याला मादीची ओळख करता येते. मादी ही साधारणतः शंभर ते दोनशे अंडी पानाच्या टोकावर घालत असते, धानाच्या पानाच्या टोकावर. आणि ही अंडी जी आहेत ती तांबूड तांबडी पिवळसर रंगाची असतात आणि केसांनी आच्छादलेली असतात.
अच्छा.
एका अंडीपुंजामध्ये साधारणतः शंभर ते दोनशेपर्यंत आपल्याला अंडी पाहायला मिळतात. या अंडीतून एक ते तीन दिवसामध्ये अळी बाहेर पडते.
हं.
ही जी अळी आहे ही अळी झाडाच्या खालच्या भागात जाऊन खालून खोडाच्या खालून पोखरते आणि ह्या अ ही अळी पोखरल्यामुळे वरील अन्नद्रव्याचा प्रवाह हा खंडित होतो आणि वरील फुटवा हा सुकतो. तर ही अळी जी आहे ही पिवळसर पांढरक्या रंगाची आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर हा जो खोडकिड्याची अळी आहे ही अळी त्या वाढणाऱ्या फुटव्यामध्येच कोशावस्थेत जाते.
हं.
कोशावस्था फुटव्यामध्ये असते, तिथून त्याच्यानंतर ती कोशावस्था संपल्यानंतर तिथून तो प्रौढ बाहेर पडतो.
बरोबर.
अशा प्रकारे ह्या किडीचा प्रादुर्भाव होत असतो,
अच्छा, म्हणजे अशा प्रकारे एक जीवनचक्र त्याचं पूर्ण होतं.
पूर्ण होते.
पण आता आपल्या शेतकरी बंधूंच्या दृष्टीने जर विचारायचं झालं तर हा खोडकिडा आपल्या धान पिकाचं कशा प्रकारे नुकसान करतो?
धान पिकामध्ये खोडकिडा खोडकिड्याची जी अळी आहे ही अळी जी फुटवे असतात धानाचे त्या फुटव्यांना खालच्या भागाला छिद्र करून आतमध्ये पोखरते.
बरोबर.
त्याच्यामुळं जो सुक फुटवा जो असतो, जे आपल्या धानाला फुटवे फुटतात तो फुटवा हा सुकून जातो आणि तो मरतो.
हं.
आणि त्याच्यामुळे आपल्या आणि हाच जर प्रादुर्भाव लोंबी धरण्याच्या किंवा लोंबी निसवण्याच्या वेळेस झाला तेव्हासुद्धा याला पांढरे फुटवे पांढरे लोंब्या लागतात ज्यामध्ये दाणे भरलेले नसतात आणि हे सहज निघून येतात.
अच्छा.
तर याचा प्रादुर्भाव हा जर लोंबी ध फुलोरा अवस्था किंवा लोंबी अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो आणि जर लोंबी अवस्थेत आणि फुलोरा अवस्थेत याचा प्रादुर्भाव झाला तर आपल्या उत्पादनात फार मोठी घट निर्माण होते.
बरोबर. आता आपल्या शेतकरी बंधूंच्या मनात हा प्रश्न असू शकतो की आता माझी रोपवाटिका आहे किंवा नंतर कालांतराने मी धान रोवणी करणार आहे, तर हा खोडकिडा प्रत्यक्षात नेमका मला केव्हा पाहायला भेटेल?
धानावर खोडकिडीचा प्रादुर्भाव हा त्या धानाच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा सप्टेंबरच्या दुसरा आठवडा तर ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत जास्त याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. ह्या पिकाचा प्रादुर्भाव लोंब फुलोरा अवस्था ते धानाच्या लोंबी अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काही काही भागामध्ये पाहायला मिळतो.
म्हणजे आपल्या बांधीमध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसून आला तर मग शेतकरी बंधू साधारणतः फवारणीचं नियोजन करतात. मग ही शेतकरी बंधूंसाठी खोडकिड्याचं जे नियोजन करायचं आहे तर ही फवारणीची वेळ कोणती, किंवा आपण शास्त्रीय भाषेत म्हणतो की आर्थिक नुकसान पातळी, याबद्दल काय सांगाल?
आर्थिक नुकसान पातळी ही शेतकऱ्यांनी फवारणी केव्हा करायची यासाठी असते. तर धानाच्या पिकाच्या अवस्थेनुसार धानामध्ये चार प्रकारे आपण आर्थिक नुकसान पातळी सांगू शकतो. प्रथम रोपवाटिकेमध्ये एक अंडीपुंज प्रति चौरस मीटर आपल्याला आढळला तर आपण फवारणी करायची.
हं.
दुसरी, लागवडीपासून ते फुटव्याची अवस्था फुटवा फुटण्या सुरू होण्याच्या अवस्थेपर्यंत पाच टक्के कीडग्रस्त फुटवे ही आढळल्यास आपण फवारणी करायची असते. तिसरी आर्थिक नुकसान पातळी फुटवे फुटण्याची अवस्था व त्या पुढील अवस्थेमध्ये दहा टक्के गाभेमर किंवा कीडग्रस्त फुटवे आढळल्यास आपण फवारणी करू शकतो. आणि चौथी अवस्था आहे फुलोरा अवस्था ते लोंबी अवस्था व तदनंतरची अवस्था, यामध्ये एक अंडीपुंज किंवा एक खोडकिडीचा पतंग प्रति चौरस मीटर क्षेत्रावर आढळल्यास आपण फवारणी करू शकतो.
म्हणजे फवारणीची वेळ ठरवण्यासाठी वेळोवेळी पाहणी करणं मात्र अत्यंत गरजेचं आहे.
निरीक्षण करणे अत्यंत गरजेचे आहे.
मग आता आपण असं गृहीत धरलं की रोपवाटिकेमध्ये सुद्धा खोडकिड्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय, तर मग आपल्याला त्याचं नियोजन कसं करता येईल?
रोपवाटिकेमध्ये खोडकिड्याचा प्रादुर्भाव कमी होण्या व्हावा यासाठी आपण सुरुवातीपासून नियोजन करणे अत्यंत आवश्यक असते. यामध्ये मागील हंगामामधील धानाच्या पिकाचे अवशेष ज्यामध्ये सुप्तावस्था असतात ते अवशेष एक खोल नांगरटी करून नष्ट क व वेचून धसकटे नष्ट करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण धानासाठी खोडकिड्यासाठी प्रतिकारक जातीची लागवड करायला पाहिजे.
अच्छा,
यामध्ये साकोली नऊ, P D K V Sakshi, P D K V Sadhana यासारख्या व्हेरायट्या, साकोली रेड राईस एक यासारख्या व्हेरायट्या आपण वापरू शकतो. नंतर याच्यामध्ये नियमित सर्वेक्षण करून आपण त्यामध्ये खोडकिड्याच्या आढळल्यास आपण खोडकिडे आपलं करता येते.
नियोजन आपल्याला करता येईल. अच्छा,
नंतर खोडकिड्यासाठी च्या नियोजनासाठी जे लवकर येणाऱ्या धानाच्या जाती आहेत, ज्यामध्ये पी टी के व्ही साक्षी आणि पी टी के व्ही साधना ह्या जाती आहेत, याच्या आपण लागवडीसाठी वापर करायला पाहिजे. यासोबतच जर एवढं करूनसुद्धा आपल्या पिकावर खोडकिड्याचा प्रादुर्भाव आढळला तर आपण रोपवाटिकेमध्ये कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार पंचवीस किलोग्राम प्रति हेक्टर या प्रमाणात म्हणजे अडीचशे ग्राम दहा शंभर वर्ग मीटर क्षेत्राच्या रोपवाटिकेसाठी रोवणीच्या पाच दिवस अगोदर रोपवाटिकेमध्ये पाण्यात पाणी टाकून त्यामध्ये याचा वापर केला तर आपण खोडकिडीचा प्रादुर्भाव हा कमी करू शकतो.
म्हणजे कार्बोफ्युरॉन या कीटकनाशकाचा वापर आपल्या शेतकरी बंधूंना करायचा आहे. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की रोपवाटिकेमध्ये तर आपण हे नियोजन सांगतोय, मग असंच आपल्याला रोवणीनंतरही करता येईल की तिथे थोडा नियोजनात फरक आहे?
रोवणीनंतर सुद्धा आपल्याला नियोजन करणे आवश्यक आहे, कारण रोवणीनंतर खोडकिडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो.
अच्छा,
यासाठी चिखलणीच्या वेळेस गराडीची पाने दीड टन प्रति हेक्टर याप्रमाणे चिखलणीच्या वेळेस आपण शेतामध्ये गाळावीत. यासोबतच नेहमी निरीक्षण आपल्या शेताचे निरीक्षण करून खोडकिडीग्रस्त जे फुटवे आहेत ते बुडासकट काढून नष्ट करावीत. यासोबतच फिरोमोन ट्रॅप किंवा कामगंध सापळे आपल्याला येतात. कामगंध सापळे आपण निरीक्षणासाठी हेक्टरी आठ या प्रमाणात तर व्यवस्थापनासाठी हेक्टरी वीस या प्रमाणात शेतामध्ये लावावेत, जेणेकरून खोडकिडीचा प्रादुर्भाव हा कमी होईल.
कमी होईल.
यानंतर यामध्ये जय ट्रायकोग्रामा जपोनिकम हा एक परोपजीवी कीटक आहे. हा कीटक खोडकिड्याची अंडी खोडकिड्याच्या अंडी अवस्थेतच नाश करतो. तर हा कीटकची अंडी पन्नास हजार प्रति हेक्टर याप्रमाणे सात दिवसाच्या अंतराने शेतामध्ये तीन ते चार वेळा सोडावेत. हे अंडी सोडण्यापूर्वी किंवा व सोडल्यानंतर तीन ते जा चार दिवसपर्यंत शेतामध्ये रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करू नये.
म्हणजे आपल्या इथे जे ट्रायको कार्ड म्हणतो आपण ते हेच आहेत.
हा हा तेच आहे कार्ड कार्ड
अच्छा, आणि याची उपलब्धता सुद्धा आहे मग आपल्या इथे?
आपल्या कृषी महाविद्यालय नागपूरमध्ये सुद्धा याची उपलब्धता आहे.
अच्छा,
आणि यासोबतच एवढं करूनसुद्धा जर खोडकिड्याचा प्रादुर्भाव हा आर्थिक नुकसान पातळीच्या वर गेल्यास आपण रासायनिक कीटकनाशकाचा वापर करू शकतो. याच्यामध्ये कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार पंचवीस किलोग्राम प्रति हेक्टर याप्रमाणे आपण वापरू शकतो किंवा क्लोरंट्रॅनिलिप्रोल शून्य पॉईंट चार टक्के दाणेदार हे आपण एक हेक्टरी दहा किलोग्राम प्रति हेक्टर याप्रमाणे वापरू शकतो किंवा फिप्रोनिल शून्य पॉईंट तीन टक्के दाणेदार हेक्टरी पंचवीस किलोग्राम याप्रमाणे आपण वापरू शकतो किंवा यासोबतच कार्टेप हायड्रोक्लोराईड हे सुद्धा आपण दाणेदार आपण शेतामध्ये वापरू शकतो.
बरोबर, अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात सर. रोपवाटिकेतील दुसरी महत्त्वाची कीड तुम्ही म्हणालात गादमाशी, या विषयावर पण आपण चर्चा करणार आहोत, पण तुर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो ती धान रोपवाटिकेतील किडींचे नियोजन याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर चौधरी सर. चौधरी सर, आपण विश्रांतीपूर्वी गादमाशीचा उल्लेख केलात, तर याच्या प्रादुर्भावाविषयी काय सांगाल?
गादमाशीचा प्रादुर्भाव आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यत्वे भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो व यासोबतच गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा याचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर गादमाशीचा प्रादुर्भाव हा आपण रोवणी जर लवकर रोवणी केली तर याचा प्रादुर्भाव हा कमी होतो व जसजशी रोवणीला उशीर करू तस तसा या किडीचा प्रादुर्भाव हा वाढत असतो.
अच्छा,
सतत पडणारा रिमझिम पाऊस, पावसाळी वाट ढगाळ वातावरण व बा बांधीमध्ये साचलेले पाणी हे गादमाशीच्या वाढीला पोषक ठरतात.
मग गादमाशी आपल्या शेतात आहे हे ओळखायचं कसं आणि ती आपल्या पग पिकाला कशा प्रकारे नुकसान करते?
गादमाशी आपल्या शेतामध्ये आहे ओळखण्यासाठी गादमाशीचा प्रादुर्भाव सिल्वर शूट किंवा चंदेरी पोंगे हे आपल्याला आपल्या शेतामध्ये आढळतात.
हं.
गादमाशीचा प्रादुर्भाव हा लागवडीपासून तर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो, सप्टेंबरपर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. तर हे ओळखण्यासाठी आपण आपल्या शेतात सर्वेक्षण किंवा निरीक्षण केलं तर आपल्याला आपल्या फुटव्याच्या बाजूला चंदेरी रंगाचे पोंगे आपल्याला पाहायला मिळतात.
हं.
पिवळसर रंगाचे, चांदीच्या रंगाचे पोंगे यावरून आपण आपल्या शेतात गादमाशीचा प्रादुर्भाव हे ओळखू शकतो.
मग गादमाशीसाठी जर आपल्याला फवारणी करायची असेल तर यासाठी सुद्धा काही आर्थिक नुकसान पातळी आहे किंवा शेतकरी बंधूंना फवारणी करायची असेल तर त्यांनी ती केव्हा करावी?
गादमाशीची आर्थिक नुकसान पातळी ही पाच टक्के चंदेरी पोंगे
अच्छा,
ही आहे.
पाहणी केल्यानंतर पाच टक्केपेक्षा जास्त चंदेरी पोंगे दिसल्यास आपल्याला नियोजन करायचं आहे.
पोंगे आपण नियोजन करता येते.
चालेल. मग आता याच्यामध्ये रोपवाटिकेमध्ये गादमाशीचं व्यवस्थापन कशा प्रकारे करता येईल?
गादमाशीच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपण मागील हंगामातील जे धानाचे अवशेष आहेत ते नष्ट करायला पाहिजे.
हं.
नंतर धानाच्या बांध्यावर जे देवधानसारखे गादमाशीला इतर पूरक खाद्य आहेत ज्यावर गादमाशा जगतात ते सुद्धा आपण नष्ट करायला पाहिजे.
बरोबर.
गादमाशीला प्रतिकारक असलेल्या जाती जसे साकोली आठ आहे, पी डी के व्ही तिलक आहे, यासारख्या वाणांची आपण लागवड करायला पाहिजे. नंतर गादमाशीसाठी आपण सुरुवातीला खोडकिड्यात सांगितल्याप्रमाणे कार्बोफ्युरॉन रोपवाटिकेमध्ये आपण कार्बोफ्युरॉनचा वापर करू शकतो.
बरोबर
यामध्ये कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार हेक्टरी पंचवीस किलोग्राम म्हणजे अडीचशे ग्राम शंभर वर्गमीटर रोपवाटिकेच्या क्षेत्रामध्ये रोवणीच्या पाच दिवस अगोदर आपण शेतामध्ये टाकलं, रोपवाटिकेत टाकले तर आपण यापासून आपल्या पिका गा पिकाच्या गादमाशीपासून संरक्षण करू शकतो.
बरोबर आहे. याला जोडून मला एक असं विचारावं असं वाटतं की तुम्ही सांगितलं की रोवणीला जसा जसा उशीर होईल तसा गादमाशीचा प्रादुर्भाव वाढतो. मग रोवणीनंतर जर प्रादुर्भाव दिसला तर मग काय विशेष उपाययोजना कराव्या लागतील?
यामध्ये गराडीचा पाला आपण दीड टन प्रति हेक्टर याप्रमाणे आपण वापरू शकतो. चिखलणीच्या वेळेस शेतामध्ये टाकायचा आणि धान पिकाची रोवणी ही शक्यतो दोन जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान करायला पाहिजे. यानंतर जर याची रोवणी झाली तर आपल्याला आपल्या धान पिकावर हा गादमाशीचा प्रादुर्भाव हा वाढवू शकतो. नंतर गादमाशीचे नियमित निरीक्षण करायला पाहिजे. याच्यामध्ये जे गादग्रस्त फुटवे आहेत ते रोवणीमध्ये सुद्धा आपण रोवणीच्या वेळेस सुद्धा ते नष्ट करायचे किंवा शेतामध्ये आढळल्यास ते आपण नष्ट करू शकतो.
हो.
यामध्ये ही ह्या किडीच्या नियंत्रणासाठी आपण कार्बोफ्युरॉन हेक्टर चार टक्के तीन टक्के दाणेदार हेक्टरी पंचवीस किलोग्राम याप्रमाणे आपण शेतामध्ये बांधीत पाणी असताना तीन ते चार इंच पाणी असताना शेतामध्ये टाकावे व त्यानंतर तीन चार दिवस पाणी बांधीतून बाहेर काढू नये.
अच्छा.
यासोबत आणखी फिप्रोनिल तीन टक्के पंचवीस किलोग्राम प्रति हेक्टर याप्रमाणे सुद्धा दाणेदार आपण शेतामध्ये वापरू शकतो.
मग शक्यतो आपण दाणेदार कीटकनाशकांचाच वापर करतो की फवारणीसाठी पण काही पर्याय आहेत?
गादमाशी ही आतून पोखरणारी कीड असल्यामुळे शक्यतो आपण यासाठी दाणेदार कीटकनाशकांचाच वापर गर्भावस्थेच्या पूर्वीपर्यंत करत असतो.
हं.
गर्भावस्थेनंतर कीटकनाशक कुठली दाणेदार कीटकनाशक कुठल्याही फवार किडीच्या व्यवस्थापनासाठी खोडकिडा असो की गादमाशी असो यासाठीही वापरत नाहीत.
बरोबर. मगाशी उल्लेख करताना तुम्ही तिसरी जी महत्त्वाची कीड बोललात ती म्हणजे लष्करी अळी. आता याचं नाव एकदम वेगळं वाटतंय, तर ही याला लष्करी अळी का म्हणतात आणि नेमका याचा प्रादुर्भाव आपल्याला कधी दिसून येतो?
लष्करी अळी ही लष्करासारखी सामूहिकपणे आपल्या धानाच्या पिकावर हल्ला करते.
अच्छा.
त्याच्यामुळे ह्या किडीला लष्करी अळी म्हणतात. ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला स जुलै ऑगस्टमध्ये प पाऊस झाल्यानंतर पावसाने समजा दीर्घकाळ दडी मारली किंवा पावसाचा खंड पडला तर ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला वाढत असतो.
हं.
याचा प्रादुर्भाव आपल्याला रोपवाटिकेमध्ये किंवा फुटव्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा दिसतो आणि लोंबे धरण्याच्या अवस्थेमध्ये मध्ये सुद्धा या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो.
या किडीविषयी आपण अजून सविस्तर जाणून घेऊया, पण तुर्तास वेळ झाली आहे ती एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो धान रोपवाटिकेतील किडींचे नियोजन याबद्दल आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर चौधरी सर. चौधरी सर, विश्रांतीपूर्वी आपण लष्करी अळीबद्दल बोललात. मग माझ्या शेतामध्ये लष्करी अळी आली हे शेतकरी बंधूंनी कसं ओळखावं?
लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा शक्यतो रोपवाटिकेमध्ये रोवणीच्या वेळेत रोपांना फुटवे धरण्याच्या अवस्थेमध्ये तसेच लोंब्या धरण्याच्या अवस्थेमध्ये होत असतो.
हं. अच्छा.
लष्करी अळीचा प्रादुर्भाव ओळखण्यासाठी लष्करी अळ्या ह्या आपल्याला पाहायला दिसतात. पानं कुरतडताना किंवा रोपं कुरतडताना किंवा शेतामध्ये ह्या याच्या सडा प लोंब्यांच्या सडा पडलेल्या किंवा धानाच्या बेचक्यामध्ये, धानाच्या फुटव्याच्या आतमध्ये आपल्याला त्या सहज ओळखायला येतात.
अच्छा.
लष्करी अळी जी आहे त्याची ओळख करायची असली तर याचा जो पतंग असतो तो एक ते दोन सेंटीमीटर लांब असतो. तो पिंगट रंगाच्या त्याचे पंख असतात, त्याच्यावर काळे ठिपके असतात आणि नागमोडी रेषा आपल्याला पाहायला मिळतात. अळी जी आहे ही लठ्ठ, मऊ, काळसर किंवा हिरवट रंगाची असते.
अच्छा.
दोन स्पीसीज आहेत यामध्ये.
हं.
आणि ही जी अळी आहे ही रात्री पिकाच्या नुकसान करते. दिवसा ही ढिगाऱ्याखाली किंवा बिचक्यामध्ये, दगडाखाली, सावलीच्या ठिकाणी ही लपून बसते.
म्हणजे दिवसा लपून आणि रात्री पिकावरती हल्ला करते.
रात्री
तर आता ही धान पिकाचं कशा प्रकारे नुकसान करते?
रोपावस्थेमध्ये ही रोपावर चढते आणि रोपावर चढून रोपाचे पानं जे आहे ते कुरतडून कुरतडून खाते.
अच्छा.
नंतर लोंबी अवस्थेमध्ये ही वाढणाऱ्या लोंब्यांवर शिर चढते आणि लोंब्या कुरतडून टाकते. कुरतडल्यामुळे जर ही रात्री खात असते आणि दिवसा जर आपण सकाळी ज्या शेतामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे त्या शेतामध्ये सकाळी गेलो तर आपल्याला लोंब्यांचा सडा हा पडलेला आढळतो.
हं. अच्छा, म्हणजे आपल्या शेतामध्ये या लोंब्या पडलेला दिसला तर आपल्याला कळेल की आपल्या शेतामध्ये हा प्रादुर्भाव आहे. आपल्या शेतामध्ये लष्करी अळी असेल तर आपल्याला याचं नियोजन करायचं असल्यास लष्करी अळीची नुकसान पातळी कशी काढावी?
लष्करी अळीची आर्थिक नुकसान पातळी ही चार ते पाच अळ्या प्रति चौरस मीटर या प्रकारची अशी आहे.
बरोबर. म्हणजे मग माझ्या शेतात मला चार पाचपेक्षा जास्त अळ्या एकावेळी दिसतात आहे प्रति चौरस मीटर क्षेत्रात, तर मग मला नियोजन काय काय करावं लागेल किंवा कुठल्या व्यवस्थापन पद्धतींचा अवलंब करावा लागेल?
लष्करी अळी ही सामूहिकपणे हल्ला करते, त्याच्यामुळे याचा प्रादुर्भाव हा आपल्याला बऱ्याचशा शेतावर एका वेळेस पाहायला मिळतो. जन मुख्यत्वे हा प्रादुर्भाव रोपवाटिकेमध्ये किंवा लोंबे धरण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो.
अच्छा.
तर याचे सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहे. इंडिव्हिज्युअल प्रयत्न आपले आपण जेव्हा प्रयत्न करतो यामध्ये धानाचे बांध जे आहेत ते स्वच्छ करायला पाहिजे. मागील वर्षीचे धानाचे जे धसकटं वगैरे आहेत, खोल नांगरटी करून धसकटे नष्ट करायला पाहिजे. जे ज्या शेतामध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या शेतामध्ये पाणी भरून आपण त्याच्या पाणी भरून आपण त्या किडीचं नियोजन करू शकतो. त्याच्यानंतर या किडीच्या व्यवस्थापनासाठी आपल्या शेतावरून शेताच्या पिकावरून आपण दोर किंवा झाडाच्या फांद्या फिरवून आपण ते जमिनीमध्ये पाडून गाळू शकतो. नंतर बेडूक जो आहे हा बेडूक ह्या अळ्या खात असल्यामुळे भात खाचरामध्ये आपण बेडकाचे संवर्धन करू शकतो.
अच्छा.
अशा प्रकारे आपण लष्करी अळीचे नियोजन करू शकतो.
म्हणजे जमिनीला भेगा पडल्या किंवा जमिनीत ओल कमी तर लष्करी अळीची संख्या ही जास्त राहू शकते. तर मंडळी, आजच्या चर्चेअंती धान रोपे वाटिकेतील महत्त्वाच्या प्रमुख किडी, त्यांची ओळख, नुकसानीचा प्रकार आणि व्यवस्थापन याविषयी आपण जाणून घेतला. ही माहिती येणाऱ्या हंगामात धान उत्पादन वाढीसाठी आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरेल असा मला विश्वास वाटतो. यासाठी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी चौधरी सर यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.